श्री शिव छत्रपती महाविद्यालयाच्या दोन विद्यार्थिनींनी स्पर्धा परीक्षेत उज्ज्वल यश प्राप्त केलंय. कुमारी उज्ज्वला गणपत शिंदे हिची नगर परिषदेत राज्यसेवा अंतर्गत लेखापरीक्षक व लेखासेवा या पदी निवड झाली. तर कुमारी उज्ज्वला चिमन सावंत हिची नागपूर वन विभागात वनरक्षकपदी निवड झाली. या दोन्हीही मुलींनी अभ्यासात सातत्य व कठोर परिश्रम तसेच चिकाटीच्या बळावर स्पर्धा परीक्षेत उज्ज्वल यश संपादन केल्याबद्दल जुन्नर तालुका शिवनेर शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट संजय शिवाजीराव काळे यांच्या हस्ते या दोनही यशस्वी विद्यार्थिनींचे शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आलाय. यावेळी अध्यक्ष प्रतिनिधी प्राध्यापक VB. Kulkarni, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर MB. Waghmare, कनिष्ठ महाविद्यालयाच्या उपप्राचार्या प्राध्यापिका PS. Lodha, प्रबंधक प्राध्यापक MD. कोरे व प्राध्यापक वृंद तसेच विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट संजय शिवाजीराव काळे म्हणाले की, ग्रामीण भागातील मुलांना योग्य मार्गदर्शन मिळालं व त्यांनी स्वतः कष्ट घेऊन सातत्यपूर्ण अभ्यास केला तर हमखास यश मिळते. आपल्या महाविद्यालयातील अनेक विद्यार्थी गुणवत्ता व कष्टाच्या जोरावर मोठ्या प्रमाणात पोलीस, मिलिटरी, इतर स्पर्धा परीक्षेत उज्ज्वल यश संपादन करत असून त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. हेच विद्यार्थी अनेकांसाठी नक्कीच प्रेरणा बनतील. उदापूर गावची सुकन्या कुमारी उज्ज्वला शिंदे ही सामान्य शेतकरी कुटुंबातील मुलगी. आई वडील नसताना आजी लक्ष्मीबाई शिंदे यांनी आपल्या नातीचा कठीण परिस्थितीत उत्तम संस्कार देऊन सांभाळ केला. तिला चांगले M.Com पर्यंत शिक्षण दिले. गेल्या वर्षी आजी लक्ष्मीबाईचं निधन झालं. तरी अशा परिस्थितीत न डगमगता तिने स्पर्धा परीक्षेचा अभ्यास चालू ठेवला. अखेर तिला यश मिळालेच. तसेच सोमतवाडी येथील कन्या, सामान्य शेतकऱ्याचीच मुलगी कुमारी उज्ज्वला सावंत ही सध्या MA राज्यशास्त्र विभागात शिकत आहे. तिने पण अनेक अडचणींना सामोरं जात प्रामाणिकपणे प्रयत्न करत नागपूर वन विभागात वनरक्षक या पदावर तिची निवड झाली. या दोन्हीही उज्ज्वलांच्या उज्ज्वल यशामुळे ग्रामीण व आदिवासी भागातील असंख्य विद्यार्थ्यांच्या स्वप्नाला नवे बळ मिळेल. न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, Aaj 24 तास, जुन्नर.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.